नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. आयुर्वेदाविषयी माहिती सांगताना मी बऱ्याच वेळा म्हणत असते की वातदोष वाढतो, पित्तदोष वाढतो किंवा कफदोष वाढतो. तर मला बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये विचारले आहे की वातदोष काय असतो, तो कसा वाढतो किंवा याविषयी इतर प्रश्न देखील त्यांनी विचारलेले आहेत. म्हणजे त्रिदोष म्हणजे काय असतं, त्यामध्ये आपले त्यांचे कार्य काय आहे. तर आज आपण ह्या त्रिदोषाविषयी संपूर्ण माहिती बघूया. त्रिदोष म्हणजे वातदोष, पित्तदोष, कफदोष आणि ते शरीरामध्ये आपल्या काय काम करतात आणि ते कोणत्या कारणांनी वाढतात. हे त्रिदोष वाढल्यामुळे आपल्या शरीरात काय बदल होतात, कोणते आजार होतात, याविषयी आज आपण संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्या शरीरामध्ये तीन दोष असतात, त्यांना त्रिदोष असे म्हणतात. यांचं नाव जरी दोष असं असलं तरीसुद्धा या त्रिदोषांच्याच आधारे आपल्या शरीरातील अनेक कार्य हे सुरळीत पार पडत असतात. हे तीन दोष म्हणजे कोणते, तर वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. हे तीनही दोष ज्या वेळेला समतोल असतात, समान मात्रेमध्ये असतात, तेव्हा यांची कार्ये हे सुरळीत अशी होत असतात. आपल्या शरीरातील कार्य देखील सुरळीत होत असतात. परंतु काही कारणांनी जेव्हा हे दोष वाढतात किंवा कमी होतात त्यावेळेला शरीरामध्ये विविध लक्षणेही निर्माण होत असतात आणि त्यामुळे आपण आजारी हे पडत असतो. कोणत्या दोषाची लक्षणे म्हणजे कोणता दोष वाढल्याने कोणती लक्षणे निर्माण होतात, शरीरात कोणते बदल होतात, हे आयुर्वेदिक वैद्य, आयुर्वेदिक डॉक्टर्स हे समजून घेऊ शकतात. म्हणजे वातदोष वाढल्याने कोणती लक्षणे निर्माण होतात आणि त्याला जर आपण आटोक्यात आणले नाही, समान मात्रेमध्ये आणले नाही तर अजून कोणते आजार आपल्याला होऊ शकतात, याविषयीचे ज्ञान फक्त आयुर्वेदिक डॉक्टरांनाच असते. तरीसुद्धा आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत की ह्या त्रिदोषांची आपल्या शरीरामध्ये कोणती कार्य केली जाते, त्यांच्याद्वारे कोणती कार्यही होत असतात आणि हे जर बिघडले तर आपल्या शरीरामध्ये काय बदल होऊ शकतात. तसेच हे दोष जेव्हा वाढतात त्यावेळेला त्यांना नॉर्मल समान मात्रेमध्ये आणण्यासाठी आयुर्वेदामध्ये चिकित्सा देखील आहेत. तर ह्या याविषयी आज आपण बघूया. तर सर्वप्रथम बघूया की त्रिदोष म्हणजे वातदोष, पित्तदोष, कफदोष यापैकी वातदोषाची काय कार्य आहेत ही बघूया. आपल्या मानवी शरीरामध्ये वातदोष हे पाच प्रकारचे असतात आणि त्याद्वारे विविध कार्य हे सुरळीत पाडली जातात.
वातदोषाचा जो पहिला प्रकार आहे हा डोके, मान, छाती या ठिकाणी राहत असतो आणि आपल्या बुद्धीचे आणि इंद्रियांचे कार्य सुरळीत पार पाडण्याचे काम हा करत असतो. इंद्रियामध्ये ज्ञानेंद्रिय जसे डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा यांचे जे इंद्रिय हे जे इंद्रिय आहेत यांचे कार्य सुरळीत पार पाडण्याचे काम हा दोष करत असतो, जो डोक्याच्या ठिकाणी राहत असतो. तसेच थुंकणे, शिंकणे, गिळणे, ढेकर देणे, श्वास घेणे हे देखील कार्य या वाताच्या साहाय्याने होत असते. वाताचा दुसरा प्रकार हा छाती, नाक, गळा, नाभी या ठिकाणी राहतो आणि फिरत असतो आणि त्याची कार्ये तिथे राहून तो पूर्ण करत असतो. ऐच्छिक क्रिया जसे बोलणे, चालणे ह्या क्रिया या वाताच्या दुसऱ्या प्रकारामुळे होत असते. उत्साह, बल आणि शरीराचा वर्ण हा या वाताद्वारे ठरवला जातो. तसेच स्मृती म्हणजे आठवण आपण जी ठेवत असतो ही या वातदोषाच्या साहाय्याने आपल्याला राहत असते. वाताचा तिसरा प्रकार जो आहे हा हृदयाच्या ठिकाणी राहून त्याचे कार्य पूर्ण करत असतो. चालणे, हातापायांच्या क्रिया, डोळे उघडणे, बंद करणे ह्या क्रिया या वाताच्या साहाय्याने होत असते. वाताचा चौथा प्रकार जो आहे हा जठरामध्ये म्हणजे आमाशयामध्ये राहत असतो आणि तिथे राहून त्याचे कार्य तो करत असतो. अन्न गिळणे, पाचन करणे, त्याला पुढे ढकलणे आणि तसेच अन्न पदार्थातील सत्वभाग हा वेगळा काढणे आणि मलभाग हा वेगळा काढणे, तसेच मलभागाला बाहेर टाकण्याचे कार्य हा वातदोष करत असतो. वाताचा पाचवा प्रकार जो आहे हा नाभीच्या खालच्या भागामध्ये राहत असतो. मलाशय, मूत्राशय, मांड्यांचा भाग या मग यामध्ये हा वातदोष राहत असतो. तसेच पुरुषांमध्ये शिश्नाच्या ठिकाणी किंवा पुरुष जननेंद्रियाच्या ठिकाणी राहतो. तसेच स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या ठिकाणी हा वातदोष राहत असतो आणि तिथे राहून त्यांची कार्ये तो पूर्ण करत असतो. शरीरातील मलभाग बाहेर काढणे, मूत्र बाहेर काढणे, तसेच स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या वेळी जो स्राव निघतो त्या स्रावाला सुरळीतपणे बाहेर पाडणे, बाहेर टाकणे आणि तसेच स्त्रीबीज हे अंडाशयातून बाहेर टाकणे हे कार्य हा वातदोष करत असतो. तसेच स्त्रियांमध्ये जेव्हा गर्भाची वाढ पूर्णतः होते तेव्हा त्या गर्भाला शरीराबाहेर काढण्याचे कार्य देखील या वातदोषाच्या साहाय्याने होत असते.
पुरुषांमध्ये शुक्राणू तयार करणे आणि शुक्राणूंना योग्य वेळी बाहेर टाकणे हा वातदोष हे कार्य करत असतो. तर अशा प्रकारे वातदोष हा विविध कार्यामध्ये सहभागी होत असतो आणि शरीरातील हे कार्य सुरळीतपणे पार पाडण्याचे कार्य हा वातदोष करत असतो. आता बघूया की पित्तदोषाची काय कार्य आहेत आपल्या शरीरामध्ये. वातदोषाप्रमाणे पित्तदोषाचे देखील पाच प्रकार आपल्या शरीरामध्ये आहेत, जे की विविध कार्यामध्ये सहभागी हे होत असतात. पित्ताच्या पाच प्रकारापैकी पहिला जो प्रकार आहे हा आमाशयाच्या ठिकाणी आणि मोठ्या आतड्यांच्या ठिकाणी राहत असतो आणि त्या ठिकाणी राहून अन्नाचे पचन करणे, अन्नामधील सत्वभाग वेगळा करणे, मलभाग वेगळा करणे आणि पित्ताचे जे इतर प्रकार आहेत त्यांना बल प्राप्त करून देणे, शक्ती देणे हे कार्य आमाशयात जो राहणारा पित्त आहे हा करत असतो. पित्ताचा दुसरा जो प्रकार आहे हा हृदयाच्या ठिकाणी राहत असतो. तो बुद्धीला चालना देणे आणि धारणाशक्ती म्हणजे जे काही बुद्धी आकलन करणार आहे त्याला धरून ठेवणे किंवा त्याचे स्मृती आपल्या शरीरामध्ये करून ठेवण्याचे कार्य हा पित्तदोष करत असतो. तसेच स्वत्व जपणे म्हणजे अहंकार जो आहे हा या पित्तामुळे आपल्याला प्राप्त होत असतो. अहंकार म्हणजे जे काही माझे मी आपण जो म्हणतो तर हे या पित्ताच्या द्वारे आपल्याला प्राप्त होत असते. पित्ताचा तिसरा प्रकार हा डोळ्याच्या ठिकाणी वास्तव्यात असतो आणि डोळ्याद्वारे जी वस्तू दिसतात किंवा वस्तूंचे जे आपल्याला आकार, रंग हे दिसतात हे या पित्ताच्या द्वारे आपल्याला दिसत असतात. पित्ताचा चौथा प्रकार हा त्वचेच्या ठिकाणी राहत असतो आणि या पित्ताच्या प्रकारामुळे त्वचेचा रंग, वर्ण हा ठरवला जातो. म्हणजे व्यक्तीचा जो काही रंग आहे हा या पित्ताच्या आधारे ठरवला जातो आणि तसेच स्पर्शाचे ज्ञान हे आपल्याला या पित्ताद्वारे होत असते. पित्ताचा पाचवा जो प्रकार आहे हा आमाशयाच्या म्हणजे जठराच्या ठिकाणी राहत असतो आणि अन्नाला जो ज्या अन्नरसाला रंग प्राप्त होतो पिवळसर आणि तो पचनामध्ये जो कार्यरत असतो तो हाच पित्त असतो, ज्यामध्ये अन्न पचन होताना तो मिक्स होतो, त्याद्वारे अन्नाला पिवळा रंग प्राप्त झालेला असतो. मल आणि मूत्राला जो रंग येत असतो तो याच पित्ताच्या कारणाने येत असतो. म्हणजेच अन्नपचनाच्या क्रियेमध्ये हा पित्त भाग घेत असतो. तर अशा प्रकारे हे पित्ताचे पाच प्रकार आहेत जे की आपल्या शरीरातील विविध कार्यांना मदत करत असतात.
याबरोबरच कफाचे देखील पाच प्रकार आहेत जे की आपल्या शरीरातील कार्य करायला मदत करत असतात. त्यापैकी पहिला प्रकार जो आहे हा छातीच्या ठिकाणी राहत असतो आणि इतर कफाच्या कफाचे जे प्रकार आहे यांचे पोषणाचे कार्य देखील हा कफ करत असतो. आणि अन्नपदार्थातील जे सत्व आहे हा वेगळे करण्याच्या कार्यात देखील हा कफाचा जो प्रकार आहे हा मदत करत असतो. कफाचा जो दुसरा प्रकार आहे हा आमाशयाच्या ठिकाणी म्हणजे जठराच्या ठिकाणी हा राहत असतो. अन्न पदार्थाला पातळ करणे तसेच त्यांना बारीक करणे, त्या अन्नाला अन्नपचनासाठी योग्य बनवणे हे या कफाचे कार्य आहे. कफाचा तिसरा प्रकार जो आहे तो जिभेच्या ठिकाणी राहत असतो आणि आपल्याला जी चव कळते, गोड, आंबट, खारट, कडू, तिखट आणि तुरट ह्या चव ज्या ज्या आपल्याला कळत असतात ह्या या कफाच्या साहाय्याने आपल्याला कळत असते. कफाचा जो चौथा प्रकार आहे हा मस्तकाच्या ठिकाणी म्हणजे मेंदूच्या ठिकाणी वास्तव्यात असतो आणि मेंदूचे कार्य आणि आपले जे इंद्रिय आहेत जे डोळे, कान, नाक, जीभ यांचे पोषण तसेच आपल्या मेंदूचे पोषण या कफाच्या द्वारे होत असते. कफाचा जो पाचवा प्रकार आहे हा आपल्या सांध्यांच्या ठिकाणी राहत असतो. सांध्यांचे कार्य सुरळीत पार पाडणे, सांध्यामधील जे फ्लुइड असते यांचे जे प्रमाण ठरवण्याचं कार्य हा कफदोष करत असतो. त्यामुळे सांध्यांचे कार्य सुरळीत पार पाडण्याचं कार्य या कफाचे असते. तर अशा प्रकारे हे पाच प्रकारचे कफ आहे जे की आपल्या शरीरातील विविध कार्य हे सुरळीत पार पाडण्याचे काम करत असतात. तसेच हे त्रिदोष आहेत, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष, हे जर समान मात्रेमध्ये असतील तर आपल्या शरीरातील सर्व कार्य हे सुरळीत होत असतात. पण आपल्या आहार आणि विहार किंवा इतर काही कारणांनी या दोषांमध्ये जर बिघाड निर्माण झाला, हे दोष जर वाढले किंवा कमी झाले तर आपल्या शरीरातील हे कार्य सुरळीत होत नाही. यामध्ये आपल्याला बिघाड झालेला आढळतात आणि त्या प्रकारची लक्षणं आपल्याला निर्माण झालेली आढळतात. हे त्रिदोष कोणत्या कारणाने वाढतात आणि त्यांची काय वाढल्यानंतर लक्षणे निर्माण होतात याविषयीचे व्हिडिओ मी पूर्वी बनवलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे वातदोष वाढण्याची काय कारणे आहेत, त्यावरील काय लक्षणे उत्पन्न होतात, तसेच पित्तदोष वाढण्याची काय कारणे आहेत आणि त्यावरील काय लक्षणे निर्माण होतात, तसेच कफदोष वाढण्याची काय कारणे आहेत आणि त्यावरील काय लक्षणे निर्माण होतात, हे तीनही वेगवेगळे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे.
हे त्रिदोष जेव्हा बिघडतात त्यावेळेला शरीरामध्ये आपल्या लक्षणं निर्माण होतात, म्हणजेच आजार निर्माण होतात. आणि हे आजार आपल्याला दुरुस्त करण्यासाठी, यांची ट्रीटमेंट करण्यासाठी आयुर्वेदामध्ये याचे ट्रीटमेंट आपल्याला मिळते. यावर विविध उपचार असे केले जातात, ज्यामध्ये औषधोपचार आहे, पंचकर्म उपचार देखील आहेत. थोडक्यात सांगायचे झाले तर वातदोषावरील चिकित्सा ही बस्ती पंचकर्माद्वारे केली जाते. पित्तदोषावरील चिकित्सा ही आहे विरेचन कर्माद्वारे केली जाते आणि कफदोषावरील चिकित्सा ही वमन कर्माद्वारे केली जाते. पित्तदोषावरील चिकित्सा विरेचन कर्म, तसेच वातदोषावरील चिकित्सा बस्ती कर्म आणि कफदोषावरील चिकित्सा वमन कर्म याविषयीचे डिटेल व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. याच व्हिडिओमध्ये जर आपण पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे तुम्ही दिलेली लिंक बघून घेऊ शकाल. तर अशा प्रकारे विविध जे आपल्या शरीरातील दोष आहेत, त्रिदोष आहेत, हे विविध कार्यांमध्ये आपल्याला उपयोगी पडत असतात. ते दोष जरी असले तरी आपल्यासाठी ते खूप आवश्यक असे आहेत, ज्यामुळे आपल्या शरीरातील विविध कार्य हे होत असतात. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा आणि आपले काही प्रश्न असतील तेही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.